नमस्कार माझ्या बाल मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी शिकवणार आहे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना त्यांची हिंदीमधली कविता पूरक पठण चौथी जी आहे ती आहे मन. ठीक आहे, ते लिहिलेलं आहे विकास परिहार यांनी. आता जे विद्यार्थी इंग्रजी माध्यमात शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ऑलरेडी हा कंप्लीट सिलेबस हिंदी आणि मराठीचा कंप्लीट सिलेबस एक्सप्लेन करून झालेला आहे. ह्या खालील प्रश्नांची उत्तरं सुद्धा मी सगळी सोडवून दिलेली आहेत. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये एक्सप्लेनेशन पाहिजे त्यांनी प्लीज माझं जे Shalini Hublikar चॅनलमध्ये मी शिकवलेलं आहे कंप्लीट एक्सप्लेनेशन, तर ते तुम्ही बघा, प्रश्नांची उत्तरं बघा. ठीक आहे, आणि जे मराठी माध्यमातील विद्यार्थी आहेत त्यांचे जे पालक आणि मराठी जे शिक्षक आहेत त्यांनी मला रिक्वेस्ट केलं की मॅडम आमच्या मराठी विद्यार्थ्यांसाठी तुम्ही हे हिंदीचं जे आहे ते मराठीमध्ये एक्सप्लेन करा, म्हणजे त्या मुलांना खूप मदत होईल. त्यामुळे मी खास मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी एक नवीन चॅनल सुरू केलेला आहे, हुबळीकर्स मराठी चॅनल. तर त्या चॅनलमध्ये मी मराठी आणि सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओज अपलोड करत आहे. ठीक आहे, तर तुम्ही माझा हा पण चॅनल हुबळीकर्स मराठी चॅनल पण सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे, तर आता आपण घेऊया चार पूरक पठण मन. सगळ्यात आधी आपण घेऊया परिचय. आता हे जे विकास परिहार जी आहेत ज्यांनी लिहिलेलं आहे हे पूरक पठण, तर आधी त्यांच्याबद्दल आपण माहिती घेऊया. आणि ही माहिती लक्षात ठेवायची तुम्ही, कारण की परीक्षेमध्ये तुम्हाला लेखक, क-, कवितेचं नाव, त्यांचे लेखक, कवी, कवयित्री ह्यांची नावं सगळी पाठ करायची आहेत. आणि जो विषय तुम्ही, अ, आहे दिलेला त्याच्यावरती तुम्हाला थोडक्यात माहिती वगैरे येईल. ते मी जेव्हा तुमच्या प्रश्नपत्रिका आणि हे जे वर्कबुकचे मी क्वेश्चन अँड आन्सर सॉल्व्ह करत आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला परीक्षेमध्ये येणारे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि सगळी उत्तरं सुद्धा मी तुम्हाला देत आहे. ठीक आहे, तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन टॅप करा आणि एकही व्हिडिओ मिस करू नका. ठीक आहे, तर त्यांचा जन्म झाला आहे एकोणीसशे त्र्याऐंशी गुना म प्र म्हणजे मध्य प्रदेश. परिचय. विकास परिहार ने दो हज़ार से दो हज़ार छह तक भारतीय वायुसेना को अपनी सेवाएं दी. फिर पत्रकारिता के क्षेत्र में उतरने के बाद रेडियो से जुड़े. आता हे जे विकास परिहार होते ते दोन हजार सालापासून ते दोन हजार सहा पर्यंत आपली जी भारतीय वायुसेना होती त्याच्यामध्ये ते काम करत होते. त्याच्यानंतर ते पत्रकारितेमध्ये गेले, जन, अ, जर्नलिझममध्ये गेले, क्षेत्र त्याच्यामध्ये गेले ते, आणि त्यानंतर ते रेडिओवर सुद्धा गेले. साहित्य में विशेष रुचि रखने के कारण आप नाट्य गतिविधियों से भी जुड़े हुए हैं. आता त्यांना साहित्यामध्ये खूप आवड होती म्हणून ते नाटक वगैरे ह्याच्यामध्ये सुद्धा ते जोडलेले होते.
आता पद्य संबंधी माहिती घेऊया आपण. हायकू यह जापान की लोकप्रिय काव्य विधा है. आता हायकू हे जे आहे ना ते जपानचे एक कविता करण्याची पद्धत आहे. हायकू विश्व की सबसे छोटी कविता कही जाती है. लक्षात घ्या, हायकू ही जगातील सगळ्यात छोटी कविता म्हणून ओळखली जाते. पाचवें दशक से हिंदी साहित्य से हायकू को खुले मन से स्वीकार किया है. आता आपलं हे जे हिंदी साहित्य आहे त्या लोकांनी हा जो जपानी लोकांचा हायकू आहे त्याचा स्वीकार केलेला आहे आणि त्यांनी पण त्यांच्या ज्या कविता आहेत एकदम छोट्या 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 ह्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. त्यातीलच एक प्रकार आहे हा, अ, चौ-, ही जी चौथी, अ, कविता आहे तुमची मन पूरक पठण, हे सुद्धा त्याचंच एक उदाहरण आहे. हाइकू कविता five plus seven plus five equal to seventeen वर्ण के ढांचे में लिखी जाती है. पाच अधिक सात अधिक पाच एकूण सतरा ह्या ह्याच्यामध्येच ती, अ, एवढ्याच, अ, ह्याच्यामध्ये शब्दांमध्ये ती लिहिली जाते, एवढ्याच अक्षरांमध्ये ती लिहिली जाते. प्रस्तुत हाइकू में कवि ने अपने अनुभवों और छोटी-छोटी विभिन्न घटनाओं को अर्थवाही सीमित शब्दों में प्रस्तुत किया है. आता हे जे हायकू आहे ह्याच्यामध्ये जे कवी आहेत त्यांनी छोट्या छोट्या ज्या काही घटना आहेत आणि ते खूप अर्थपूर्ण आहेत, त्या अर्थपूर्ण घटना त्यांनी खूप छोट्या शब्दांमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तर कधीही काय असतं ना, कवितेमध्ये त्याच्यामधलं जे डेप्थ असतं ना, खोली, त्याच्या अर्थाची जी खोली असते, डेप्थ, ते समजून घेणं खूप महत्वाचं असतं. ठीक आहे, तर चला आपण आता शिकायला सुरुवात करूया. चार मन पूरक पठन. घना अंधेरा चमकता प्रकाश और अधिक. घना अंधेरा म्हणजे एकदम काळोख असतं ना, घना अंधेरा म्हणजे एकदम काळोख, काहीच दिसत नाहीये. चमकता प्रकाश और अधिक, तर ह्या अशा अंधारामध्ये थोडा पण जर, थोडी पण जर उजेड आली तर ती कशी दिसते आपल्याला, एकदम अशी लख्ख दिसते ना, प्रकाश कसं दिसतं, लख्ख दिसतं. तर घना अंधेरा, जेवढा अंधेरा डार्क घना तेवढा प्रकाश कसा दिसेल आपल्याला, चमकदार आणि जास्त प्रकाश दिसेल. आता ह्याचाच अर्थ कसा आहे माहितीये का, आता आपल्या आयुष्यामध्ये काहीही आपली प्रतिकूल परिस्थिती आली असेल समजा, येतात ना आपल्यावरती खूप संकट येतात, असं म्हणजे सगळीकडे काळोख, पुढे काहीच दिसत नाहीये, काहीच समजत नाही की आता पुढे काय करायचं, हो की नाही. तर अशा परिस्थितींमध्ये, परिस्थितीलाच जे प्रतिकूल परिस्थिती आहे त्यालाच काय सांगितलं आहे त्यांनी, घना अंधेरा किंवा घना अंधकार असा सांगितलेला आहे. आणि हा अंधकार काय होतो, आपल्याला चारी बाजूने घेरून टाकतो. तेव्हा अचानकच असे एक प्रकाशाची किरण आपल्याला त्याच्यामधून दिसते आणि मग त्याच्याने आपल्याला उमेद येते की नाही, अजून काहीतरी होप्स आपल्याकडे आहेत. ठीक आहे, तर हे एक उदाहरण आपल्या आयुष्यातलं त्यांनी ह्या ओळींमधून आपल्याला दिलेलं आहे.
करते जाओ पाने की मत सोचो जीवन सारा. आता एखादं कार्य तुम्ही करत आहात तर ते कार्य तुम्ही करत चला, हो की नाही? आता मी हे केलं तर मला हे भेटलं पाहिजे, मी ते केलं तर मला ते भेटलं पाहिजे, तरच मी करीन, असं करतात ना. आणि कितीतरी मुलं ब्लॅकमेल सुद्धा करतात मम्मी पप्पांना, आ तू जर मला हे दिलंस तर मी अभ्यासाला बसीन, तू जर मला चॉकलेट दिलंस मी अभ्यासाला बसीन, तू मॅगी दे मी अभ्यासाला बसीन. कोणतीही गोष्ट असू द्या ती, पण तुम्ही काय करता, त्याचा मोबदला मागता, काहीही करण्याचा मोबदला मागता. तर हे आपले जे विकास परिहार कवी जे आहेत ते काय करत आहेत, ते आपल्याला काय सांगत आहेत की करते जाओ, करत चला, तुम्ही तुमचं कार्य करत चला. अभ्यास तुम्ही कोणासाठी करत आहात? तुमच्यासाठी करत आहात. चांगला अभ्यास केला त्याचं फळ कोणाला भेटणार आहे? तुम्हाला. चांगली पोस्ट कोणाला भेटेल? तुम्हाला. दहा फॅक्टरीचे मालक कोण बनणार? तुम्ही बनणार. तर तुम्ही कोणासाठी करत आहात ते? तुमच्यासाठी करत आहात. पण काहीही कार्य करताना स्वार्थ ठेवून त्याच्यामध्ये ते केलं नाही पाहिजे. ठीक आहे, करते जाओ, पाने की मत सोचो. मी हे केलं तर मला हे भेटेल, हे केलं तर हे भेटेल, असं अपेक्षा करू नका. जीवन सारा, आयुष्यभर कर्म करत चला. ठीक आहे, तुम्हाला आपोआपच त्याचं फळ भेटेल. जर मेहनत केली एखाद्याने, त्याला फळ भेटतं की नाही भेटतं? आपोआपच भेटेल ते. पण तुम्ही कर्म करायचं थांबायचं नाही. ठीक आहे, तर आपण असा विचार केला तर आपल्याला काय भेटेल? यश भेटेल. ठीक आहे, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर काम करत चला, त्याच्याकडून आपल्याला काय भेटेल ह्याची अपेक्षा करू नका. आणि हे तुम्हाला नियम जे आहे आयुष्यभर पाळायचं आहे. जीवन नैया मजदा मझधार में डोले संभाले कौन. जीवन नैया, आता ही जी जीवनरूपी नाव आहे ती संसार रूपी सागरामध्ये डगमगत आहे. तुमची तुमच्या जे जीवनाची नाव आहे ती संसार, आपण माणसं संसार रूपी जगात वावरतो ना, तर आपली जर ती नाव संसार रूपी जगात डगमगत असेल तर त्याला सांभाळण्यासाठी कोणी येणार आहे का? येणार आहे का कुणी? नाही. तर आपल्यालाच त्याच्यामधून वाट काढायची आहे, आपल्यालाच त्याच्यामधून रस्ता काढायचा आहे. जे काही प्रॉब्लेम आहे ते आपल्यालाच सॉल्व्ह करायचं आहे. कोणाही करून काहीही अपेक्षा करून उपयोग नाही. म्हणून ते काय म्हणतात, जीवन नैया मझधार में डोले संभाले कौन. कोणी येणार नाहीये सांभाळायला, आपल्यालाच ह्याच्यामधून संसार रूपी ही जी आपली नाव आहे तर जी डगमगत असेल तर त्याच्यामधून आपल्याला स्वतःला ते सावरलं पाहिजे.
स्वतः त्याच्यामधून बाहेर पडण्याचा आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. रंगबिरंगे रंग संग लेकर आया फागुन. रंगबिरंगे रंग संग लेकर आया फागुन. आता फागुनचा महिना जो असतो त्या महिन्यामध्ये कोणता सण येतो सांगा बघू. फागुनच्या महिन्याला कोणता ऋतू म्हणतात? वसंत ऋतू सुद्धा म्हणतात, हो की नाही? तो वेगवेगळा रंग, उल्हास, उमंग असं घेऊन येतो. आनंद, उल्हास, उमंग घेऊन येतो. तर अशा वेळी आपल्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, चिंता असेल, परेशानी असेल, तर त्याला सगळं विसरून आपण हे जे वसंत ऋतूचं आनंद आहे ते आपल्याला घेतलं पाहिजे, हो की नाही? आणि हे सगळे दुःख हे सगळं विसरायचं. आता जे आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत आपल्याकडे त्याच्यापासून आनंद घेण्याचा प्रयत्न करा ना तुम्ही. असं डोक्याला हात लावून बसले, अरे अरे माझ्याबरोबर असं झालं रे देवा, आता मी काय करू, असं करत बसण्यापेक्षा जे आनंदाचे क्षण तुम्हाला भेटत आहेत तर त्याचा तुम्ही फायदा उचला, सगळं विसरून जा आणि जे आनंद तुम्हाला भेटत आहे भा-, फागुनमध्ये ते तुम्ही घ्या, असं ते सांगत आहेत. म्हणून ते काय बोलत आहेत, रंग बिरंगे रंग संग लेकर आया फागुन. तर आनंद लुटा त्या फागुन महिन्याचा. कांटों के बीच खिलखिलाता फूल देता प्रेरणा. आता बघा, कांटों के बीच खिलखिलाता फूल, सगळीकडे काटे आहेत आणि त्या काट्यांमध्ये फूल आलेलं आहे. तर जीवनामध्ये आपल्याला काय होतं, <clears throat> आता हे जे काटेचं फूल म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यांसमोर कोणतं फूल येतं सांगा बघू. हम्म, बरोबर, गुलाबाचं फूल येतं. तर गुलाबाचं जे फूल असतं ते काट्यांच्या मधोमध कसं खिललेलं असतं, हसत असतं ते, आणि त्याला बघून आपल्याला किती आनंद होतो आणि आपण हे आपलं सगळं दुःख कष्ट विसरतो आणि किती सुंदर आहे हे फूल, ते बघून आपल्याला हे काय होतं, आनंद होतो. तर हे जे फूल आहे हे आपल्याला नेहमी काय देत असतं, प्रेरणा देत असतं. कशाबद्दल? आयुष्यामध्ये आपल्या जेव्हा आपण जीवनाची वाट चालत असतो ती वाट चालताना आपल्या पायाला काटे रुततील, लागतील, चुभतील, पण पुढे आपल्याला त्याचं फळ काय भेटणार आहे, तर एक त्याचं उदाहरण म्हणून त्यांनी सुंदर गुलाब त्याचं उदाहरण त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. मग ते काय म्हणत आहेत की तुम्हाला जे काही त्रास आलेले असतील तर त्या त्रासांना न घाबरता तुम्ही तुमचं काम करत चला. हेच आपल्याला काट्यातून गुलाबापर्यंतचा जो आपला प्रवास आहे तो कष्टदायक असतो, पण त्याचा अंत काय आहे तर एक सुंदर गुलाब आहे, हो की नाही? म्हणजे आपण आपलं काम करत गेलो, कितीही त्रास येऊ दे, कष्ट येऊ दे, आपल्याला कितीही पीडा होऊ दे, पण कुठेही न थांबता जर आपण आपलं काम करत गेलो तर आपल्याला एक सुंदर गुलाबासारखं यश आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भेटेल, हो की नाही? श्रमाचे चीज झाले म्हणतो ना आपण, आपण एवढी मेहनत केली, हा हा त्याचं फळ किती छान भेटलं आपल्याला, असं होतं की नाही मग असं.
ह्याची जी डेप्थ आहे ना, म्हणजे खोली जी असते ना कवितेची, त्याचा मा-, मागचा भाव, ह्या शब्दांच्या मागचा जो भाव आहे तो समजणं खूप गरजेचं असतं. असं वरवर त्या तीन लाईनी बोलल्या म्हणून झालं असं नाही, त्याचा जे आतल्या भावा, भावना आहेत, जे कविता कवी आपल्याला सांगू इच्छित आहेत एवढ्याशा शब्दांमधून, ते समजून घेणं खूप महत्वाचं आहे. भीतरी कुंठा आंखों के द्वार से आई बाहर. भीतरी कुंठा, कुंठा म्हणजे काय? कुंठा म्हणजे दुःख. भीतरी कुंठा, आता दुःख कुठे? तुमच्या मनामध्ये, तुमच्या आत, हो की नाही? आतमध्ये तुम्ही तुमचं दुःख दाबून ठेवलेलं आहे, ठीक आहे. आता ते दुःख खूप झालं तुम्हाला, मग काय होतं सांगा बघू? तुमच्या डोळ्यातून काय येऊ लागतात? अश्रूच्या धारा वाहू लागतात, हो की नाही? तर आता हे जे दुःख आहे ते आपण अश्रूच्या द्वारे बाहेर काढतो. असं कुणीही रडताना आपल्याला दिसलं तर आपल्याला कसं वाटतं ना, अरे रे किती दुःख होत असेल त्याला, किती दुःखी असेल, असं वाटतं की नाही आपल्याला? कसं समजतं? त्याच्या मनातली पीडा कशाद्वारे बाहेर आलेली आहे, तर ती डोळ्यांमधून अश्रूंच्या द्वारे बाहेर आलेली आहे. ठीक आहे. खारे जल से धुल गए विषाद मन पावन. खारे जल से, खारा जळ कुठून असतो, कुठे असतो खारा जल? कोणाला सांगितलेलं आहे? आता तुम्ही विचार करणार समुद्र, हो की नाही? पण आता इथे आपण कशाबद्दल बोलत होतो? डोळ्यातून येणाऱ्या अश्रूंच्या बद्दल बोलत होतो. आता कधी काही तुम्ही रडले असेल तर तुमच्या डोळ्यातील अश्रू तुमच्या तोंडात गेले असतील आणि टेस्टही केलं असेल तुम्ही लोकांनी मुद्दाम. हे कसं असतं बघूया टेस्ट करून म्हणून असतं ना, कसं लागतं ते तुम्हाला? खारं लागतं, हो की नाही? आता ह्या अश्रूंच्या खाऱ्या पाण्यामध्ये दुःख झालं, दुःख झाल्यामुळे डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या अश्रूंच्या खाऱ्या पाण्यामुळे मनातील ज्या वेदना होत्या त्या काय झाल्या आपल्या? कमी झाल्या, धुतल्या गेल्या असंही म्हणू शकतो आपण. अश्रूंनी आपण त्यांना काय केलं? धुवून टाकलं. आणि जेव्हा रडलं रडलं रडल्यानंतर मन कसं होतं आपलं? एकदम हलकं फुलकं होऊन जातं आणि मग आपल्याला कसं वाटतं? एकदम फ्रेश वाटतं. आणि आधीसारखंच आपण स्वतःला फ्रेश फील करतो, कारण की रडल्यामुळे जे दुःख असतं ते अश्रूंच्या खाऱ्या पाण्याद्वारे धुतलं जातं, धुवून निघतं आणि आपलं जे मन आहे ते पहिल्यासारखंच पावन होतं, पवित्र होतं. मृत्यू को जीना जीवन विष पीना है जिजीविषा. आता हा जो हे जे लाईन आहे ना, मोस्टली इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना विचारला गेलेला आहे. आता जेव्हा आपण वर्कबुकचे क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करू ना, त्यावेळी मी हे सगळं डिटेल तुम्हाला एक्सप्लेनेशन देते, ठीक आहे. मृत्यू को जीना जीवन विष पीना. बघा आता ह्याच्यामध्ये किती डेप्थ आहे बघा. जेव्हा माणूस त्याच्या आयुष्यामध्ये कितीतरी त्रास येतात त्याला, हो की नाही?
येतात ना? तर सगळ्या त्रास, चिंता आणि काही असे प्रसंग येतात जे आपल्याला नकोसे असतात, अप्रिय प्रसंग असे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये येत असतात, हो ना? पण अशा या संग्राममध्ये लढाई करत राहतो आपण, आलेल्या संकटांशी सामना देत झुंजत आपण आप-, आपलं जीवन जगत असतो की नाही? कितीही त्रास येऊ दे, कितीही वेदना होऊ दे, किती पण चिंता असू दे, कितीही कष्ट असू दे, पण आपण आपलं जीवन जगतो की नाही? हार मानतो का आपण? नाही. आपल्याला आशा असते आज न उद्या आपलं नक्की चांगलं होणार, ह्या आशेने आपण सगळ्यांचा सामना करत असतो, सगळ्यांचा लढा देत असतो. सगळ्यांचा म्हणजे आजूबाजूवाल्यांशी नाही, घरातल्या लोकांशी नाही, तर आलेल्या संकटांशी, चिंतांशी आपण काय देत असतो? लढा देत असतो. आता हे जे काही वाईट प्रसंग आपल्या बरोबर घडत असतात त्यालाच त्यांनी काय सांगितलं आहे? जीवन विष पिना. सोपं असतं का? अशा प्रसंगामधून आपण त्याचा सामना करत करत जातो म्हणजे आपण काय पित असतो? ते एक विषच आहे ना, ते ते आपण पीत पीत पुढे पुढे जात असतो. त्यालाच काय म्हटलेलं आहे? जिजीविषा. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या जीवनामध्ये आलेल्या संकटांना एकदम खंबीरपणे आपण सामना देतो, ह्यालाच जिजीविषा असे म्हणतात. I hope तुम्हाला समजत असेल. मन की पीडा छाई बन बादल बरसी आंखें. मन की पीडा, अगेन परत तेच. आता जेव्हा आकाशामध्ये खूप ढग जमा होतात त्यावेळी काय होतं? खूप पाऊस पडतो, हो की नाही? तर जेव्हा आपल्या मनामध्ये दुःख अति होतो, जास्त होतं, तर काय होतं? ते बादल बनतं, ढग बनतात ते, आणि मग आपल्या डोळ्यामधून काय येतात? ते कशाच्या स्वरूपात येतात बाहेर? पाण्याच्या स्वरूपात. त्याला आपण काय म्हणतो? अश्रू. तर जेव्हा मनामध्ये खूप दुःख होतं तर ते दुःखाचं ढग बनून आपल्या डोळ्यांमधून अश्रूच्या धारा वाहू लागतात. त्याच्यासाठीच त्यांनी काय सांगितलं? मन की पीडा छाई बन बादल बरसी आंखे. डोळ्यातून अश्रू, मनात दुःख कशाद्वारे बाहेर आलं? अश्रूंच्या द्वारे बाहेर आलं. चलती सात पटरिया रेल की फिर भी मौन. रेलची पटरी बघितली आहे ना तुम्ही लोकांनी? बघितली असेल ना? तर त्या रेलची पटरिया जे आहेत एकत्र चालतात की नाही सगळीकडे? एक पटरी आहे तर एका पटरीवर ट्रेन चालणार आहे का तुमची? नाही. तर दोन्ही पटरिया समान असल्या पाहिजेत, हो की नाही? तरच ती ट्रेन कशी चालेल? बरोबर चालेल. चलती सात पटरिया रेल की फिर भी मौन. आता हे जे रेलची पटरी जी आहे ते अनंत कालपर्यंत एकत्र चालत आलेली आहेत, परंतु ते नेहमी कसे असतात? मौन असतात, गप्प असतात, शांत असतात, एकमेकांशी ते कधीही बोलत नाहीत.
सितारे छिपे बादलों की ओट में सुना आकाश. सितारे म्हणजे तारे. तारे आपल्याला कुठे दिसतात? आभाळामध्ये. आता आभाळामध्ये एकदम तारे चकाकत आहेत आणि अचानक त्यांच्यासमोर ढग आले तर काय होतं? ते आपल्याला दिसेनासे होतात, हो की नाही? तर आभाळाचा शृंगार कोण आहे? तर ते आहेत तारे. आता बादलों की ओट में अगर हे तारे छिप लपून गेले तर सुना आकाश. ते आकाशाचं सौंदर्य राहणार आहे का तसंच? नाही. मग ते आकाश कसं होणार आहे? सुनं होणार आहे, विरान होणार आहे. तर अशाच प्रकारे काही जे लोक असतात आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण असतात आणि अचानक ते असे महत्त्वपूर्ण लोक गायब झाले, विमुख झाले तर आपला आपलं जे आयुष्य आहे ते कसं वाटतं आपल्याला? निरर्थक वाटतं. अरे ह्याच्याशिवाय कसं जगणार, आयुष्याला काही अर्थच राहिलेला नाही आहे. तर हे त्याचा मागील सार आहे. कशाच्या मागील? सितारे छिपे बादलों की ओट में सुना आकाश. एक माणूस आपल्या आयुष्यात ताऱ्यासारखा असतो आणि तो अचानक जर गायब झाला तर आपलं जीवन काय होतं? विरान होऊन जातं, निरर्थक वाटतं आपल्याला आपलं जीवन. त्यालाच त्यांनी सुना आकाश सांगितलेलं आहे. तुमने दिए जिन गीतों को स्वर हुए अमर. आता हे जे कवी आहेत आपले, ते त्यांच्या अंद त्यांच्या आतमध्ये ना एक वेगळंच काहीतरी सामर्थ्य आहे. एक जो कवी असतो ना, त्याच्या कवितांमधून कितीतरी तो मेसेज लोकांना देत असतो, हो की नाही? तर ज्या गाण्यांना ते लोक स्वर देतात ते काय होतात? अमर होतात. तर अशाच प्रकारे हे जे कवी आहेत ह्यांच्या ज्या काही रचना आहेत ते समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचं काम करत असतात. ठीक आहे. त्यांच्या कवितांमधून उत्तेजना घेऊन काय होतात? लोकांमध्ये परिवर्तन येत जातात. म्हणून त्यांनी काय दिले? तुमने दिए जिन गीतों को स्वर, कवींनी ज्या गाण्यांना स्वर दिले ते काय झाले आहेत? अमर झालेले आहेत. सागर में भी रहकर मछली प्यासी ही रहती. आता समुद्र तुम्ही बघितलं असेल ना, किती विशाल असते समुद्र, हो की नाही? पण ते समुद्र, समुद्राचं जे पाणी असतं ते कसं असतं? खार असतं. आता एवढं मोठं समुद्र आहे पण त्याचं पाणी कसं आहे? खारं. तर ते आपल्या काही कामाचं आहे का? नाही, हो की नाही? तर अशाच प्रकारे एखादा व्यक्ती, एखादा माणूस कितीही मोठा असू द्या, धनवान असू द्या, जर तो समजा गरजवंताला मदत करत नसेल आणि तो त्याच्या काहीही कामाला येत नसेल तर त्याचं हे जे मोठेपणा आहे त्याला काही अर्थ आहे का? त्याच्या या श्रीमंतीला, त्याच्या पैशाला काही अर्थ आहे का? समोर एखादा माणूस उपाशी मरतोय किंवा तो खूप संकटात आहे आणि अशा माणसाला त्याला म्हणजे त्याच्यासाठी एक छोटीशी रक्कम देणं म्हणजे काहीच नाही आहे त्याच्यासाठी, आणि तरीसुद्धा जर तो त्या माणसाची मदत करत नसेल तर अशा माणसे काय असतात, ह्यांचा जो मोठेपणा असतो ना, बडप्पन, हे कसं असतं, व्यर्थ असतं. ह्या अशा लोकांचा आणि अशा, अशा पैशांचा उपयोगच काय. म्हणूनच त्यांनी आपल्याला कसलं उदाहरण दिलंय की समुद्रामध्ये राहून सुद्धा मछली कशी असते, ती प्यासीच असते, तहानलेलीच असते. तर त्याच्यासाठी त्यांनी आपल्याला काय डेप्थ ऑफ this line काय आहे की अथाह जलराशी आहे पण पाणी खारं असल्यामुळे ते आपल्या पिण्यायोग्य नाही. अशाच प्रकारे एखादी व्यक्ती खूप श्रीमंत आहे, गडगंज पैसा आहे त्याच्याकडे, पण तो एका जरूरतमंद माणसाला, गरजू माणसाला जर मदत करत नसेल तर अशा ह्या माणसांचा काय उपयोग आहे? हे माणसं असून काहीही अर्थ नाही त्याला. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही कविता संपलेली आहे. ठीक आहे, अँड I hope तुम्हाला ती समजली असेल. काही शंका असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये विचारा. काही शंका नसतील तर एक thanks तर तुम्ही मला देऊ शकता, हो की नाही? तर लवकरच आपण भेटूया ह्या धड्याखालील प्रश्न, ह्या पूरक पठणची जी प्रश्नांची उत्तरं आहेत ती सोडवण्यासाठी. ठीक आहे, आणि मराठी अक्षर भारतीची जी संतवाणी वगैरे आहे त्याचे वर्कबुकचे आन्सर्स आपले सोडवून झालेले आहेत. आता तिसरा जो शाल धडा आहे तो शाल मी तुम्हाला वर्कबुकमध्ये सोडवून देणार आहे विथ एक्सप्लेनेशन. जे आपले इंग्रजी माध्यमातील विद्यार्थी आहेत त्यांना मी सांगत आहे, तर ती मुलं सुद्धा बघतात मराठीचं एक्सप्लेनेशन. तर शाल जो आहे ते आपण सोडवणार आहोत आणि मराठी माझं नवीन चॅनल आहे तर थोडं मला वेळ द्या. ठीक आहे, तर मी लवकरच तुमचाही सिलेबस कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.